नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. तर तुम्ही आता इथं हा जो पिक्चर बघताय तर त्याच्यावरून तुम्हाला कळलंच असेल की हा धनलक्ष्मी कुंचम आहे किंवा kubera kuncham आहे. तर कालच्या शुभमुहूर्तावरती म्हणजे गुरुपुष्यामृतच्या मुहूर्तावरती मी काल धनलक्ष्मी कुंचम किंवा kubera kuncham आणून काल त्याची पूजा केलेली आहे किंवा तो घरात देवघरात पूजलेला आहे. तर सकाळी उठून मी छान दरवाजासमोर आपल्या मेन डोअरसमोर छान रांगोळी काढून घेतलेली आहे, जी शुभचिन्ह आहेत, जी माता लक्ष्मीला जी आवडतात किंवा आपल्या घरी ती काढावी अशी म्हणतात, तर ती मी इथं काढलेली आहे. आणि हे स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. गॅस स्टोवची पूजा पण झालेली आहे आणि इथं हे कच्चं दूध मी तुळशी मातेला अर्पण करत आहे. तर जिथं मी देव ठेवते तर ती जागा मी स्वच्छ करून घेतलेली आहे. माझ्याकडे मार्बलचा खूप मोठा देवारा होता, या बेसवरच तो होता गेले पंधरा वर्ष. पण जेव्हा आम्ही महाराष्ट्रातून जेव्हा कर्नाटकामध्ये शिफ्ट झालो माझ्या मिस्टरांच्या जॉबमुळं, तेव्हा ट्रान्सपोर्टवाल्यांनी तो तोडून टाकला आणि तो माझ्या खूप जवळचा होता आणि माझ्या मनाला ते अजूनही लागलेलं आहे. बघू आता जेव्हा स्वामींची इच्छा असेल तेव्हा देवारा पण नक्की होईल, मला करायचं आहे पण बघू. तर गुरुपुष्यामृत, guruvar आणि स्वामींची सेवा किंवा अभिषेक होणार नाही असं अजिबात नाही. काहीही झालं की कुठलाही मुहूर्त असेना, कुठलाही शुभ दिवस असेना, तर पहिली आपली स्वामी सेवा ही झालीच पाहिजे. सो मी इथं स्वामींना छान पंचामृताने अभिषेक घालून घेतलेला आहे. दर गुरुवारी मी त्यांना उटण्याने अभिषेक करते, पण आज गुरुपुष्य होता त्यामुळं मी इथं छान पाण्याने मग पंचामृताने आणि छान परत पाण्याने अभिषेक घालून व्यवस्थित अभिषेक झालेला आहे. तर इथं आता मी कुंचम कसा आपण पूजायचा आहे, मी कोणाकडून घेतलेला आहे, त्याची सगळी माहिती मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर हा कुंचम ब्रासचा कुंचम आहे, तो मी पुण्यावरून एका ताईंच्याकडून मागवलेला आहे. त्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे. सो त्यांचं यूट्यूब चॅनलचं नाव आणि त्यांचा नंबर हा मी पुढं व्हिडिओमध्ये दिलेला आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण घातलेला आहे. सो त्यासंबंधी तुम्हाला जी काय माहिती हवी असेल तर प्लीज त्या ताईंना विचारा. त्या ताई खूप चांगल्या आहेत, त्यांना तुम्ही फोन करा, मेसेज करा. त्यांनी जर रिप्लाय नाही केला तर त्यांना थोडा वेळ द्या, त्यांना भरपूर लोकं फोन करतात, त्या तुम्हाला नक्की फोन करतील किंवा तुमच्या मेसेजचे उत्तरं त्या नक्की देतील.
कुंचमची क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही त्यांच्याशी बोला, सगळे तुमचे डाऊट्स काय आहेत ते विचारा, त्या ताई तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतील. प्राईस काय आहे, शिपिंग कॉस्ट काय आहे, कुरिअरला किती लागतील, हे सगळं तुम्हाला त्या सांगतील, तुम्हाला फोटो पाठवतील. त्यामुळं प्राईज आणि फोटो आणि सगळी माहिती तुम्ही त्या ताईंना विचारा. हा स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे. स्वामींची त्या दिवशी मी पूजा केलेली आहे, मी खोटं नाही बोलणार. मला कुंचमबद्दल मी इथं आता तुम्हाला माहिती आहे की मी कर्नाटकामध्ये राहते, दोन अडीच वर्ष झाले. तर माझ्या ज्या फ्रेंड्स आहेत त्या आंध्रावरून आहेत किंवा ज्या साऊथच्या आहेत माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये. सो जेव्हा त्यांच्याकडं वरलक्ष्मी पूजा किंवा काही असं ऑस्पिशियस डेवरती काही पूजा असेल तर त्या आम्हाला बोलवतात आणि तेव्हा त्यांचं देवघर आम्हाला पाहायला मिळतं. आणि तुम्हाला माहिती आहे की साऊथकडचं देवघर किती सुंदर सजवतात ते. सो तेव्हा आम्हाला प्रत्येकाच्या घरी हा छोटं छोटं हे असं दिसायचं. तर इकडं ना त्याला सेर पण म्हणतात, पाव सेर हे पण म्हणतात इकडे त्यांना. तर मी त्यांना विचारलं आणि तोपर्यंत यूट्यूबवरती मला दोन तीनकडे हे तेलुगूमध्ये, तमिळमध्ये हे दिसलेलं. सो त्या माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं की आमच्या घरी किंवा साऊथ साईडमध्ये kubera kuncham किंवा धनलक्ष्मी कुंचम ह्याला म्हणतात आणि किंवा कुबेर सेर ह्याला म्हणतात. तर हा आमच्या घरी असलाच पाहिजे. हा खूप काय म्हणतात ते शुभ शकून घेऊन येतो. जर तुमचा बिझनेस चालत नसेल, खूप लॉसमध्ये आहात, तुमच्यावरती खूप लोन आहे किंवा तुमचा जे काही धंदा तुमचा असेल तो एकदम डब घायला आला आहे, आता बंद होणार आहे, किंवा तुम्हाला मुलं नाही आहेत, तुमचा कुठलाही कुठलंही तुम्हाला जॉब नाही मिळत आहे किंवा प्रमोशन नाही मिळत आहे किंवा मेन म्हणजे तुमच्या घरी लक्ष्मी स्थिर राहत नाही आहे किंवा लक्ष्मी येत नाही आहे, तुमच्या कामांमध्ये खूप अडथळे येत आहेत. त्यामुळे जर तुम्ही हा धनलक्ष्मी आणि कुबेर कुंचम असं म्हणतात त्याला, तर तो जर आणून तुम्ही विधिवत जर पूजला आणि तो सिद्ध करून विधिवत जर पूजला तर तुम्हाला त्याचे इफेक्ट किंवा त्याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच जाणवतो. आणि साऊथमध्ये तुम्ही प्रत्येकाच्या घरी बघा, तुम्हाला आयदर ब्रासचा किंवा पितळेचा किंवा जर त्यांची चांगली ऐपत असेल तर चांदीचा कुंचम तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तुम्ही आजसुद्धा यूट्यूबमध्ये सर्च मारा कुबेर कुंचम किंवा धनलक्ष्मी कुंचम साऊथ असं म्हणून, तर तुम्हाला तेलुगू, तमिळ, कन्नडामध्ये खूप व्हिडिओज येतील. तर इथं ताईंनी मला जसं सांगितलेलं तसं मी खाली एक छान माझ्याकडचा बाउल घेतला आहे, ते खाली प्लेट पाठवतात त्याच्याबरोबर. पण मला ते अष्टदल आपल्याला खाली पाच रुपयाच्या कॉईन्स मधून बनवायचं असतं. सो माझ्याकडं हा बाउल होता, तो मी छान घेतलेला आहे, त्यावरती अष्टदल पाच रुपयाच्या कॉईन्समधून बनवलेला आहे. ताईंनी जे काही त्याच्यामध्ये पाठवलेलं मला, जसं बांगड्या आहेत, त्याच्यानंतर कवड्या आहेत, लवंग आहे, हळकुंड आहे, त्यानंतर पाच गुंज होती, पाच पांढरी गुंज होती, त्यानंतर त्यानंतर बांगड्या होत्या, गोमती चक्र होती, कवडी कवड्या होत्या, त्यानंतर हळकुंड होतं, त्यानंतर गुंज होती, म्हणजे जी गुंज आपली लाल आणि जी पांढरी असतात ती होती. तर हे सगळे माता लक्ष्मीला खेचून आणणारे, स्थिर राहणारे ह्या सगळ्या वस्तू आहेत ज्या आपण त्यामध्ये घालायच्या आहेत. पहिली तांदूळ घालायचा आहे, या वस्तू ठेवायच्या आहेत, परत तांदूळ पूर्ण भरायचा आहे जसं इथं तुम्हाला दिसतंय. त्यानंतर ही त्यांनी फुलं पाठवलेली होती, ती फुलं अशी वरती लावायची आहे आणि वर तुमच्याकडं चांदीचा कुठलाही माता लक्ष्मीचा जर जर कॉईन असेल, छोटं मोठं कुठलंही असे ना, हे मी मागच्या जस्ट आता जी दिवाळी गेली तेव्हा पी एन जीमधून घेतलेलं, महाराष्ट्रामध्ये जेव्हा मी आलेलं तेव्हा, तर ते कॉईन मी इथं ठेवलेलं आहे आणि छान अशी मी पूजा केलेली आहे. इथं तुम्ही जर बघत असाल तर माझ्याकडे हा ashtalakshmi दिवा आहे, तो मी इथेच कर्नाटकामध्ये घेतलेला. हा खूप फेमस आहे साऊथमध्ये ashtalakshmi दिवा, सो तो माझ्याकडे ऑलरेडी होता. सो ह्या कारणाने मी तो इथं लावलेला आहे. छान अशी कुंचमची सेवा झालेली आहे आणि खूप छान वाटतंय, खूप प्रसन्न वाटतंय. हे जे रिझल्ट जेव्हा मला येईल, जेव्हा जेव्हा मला येईल तेव्हा तेव्हा मी what ever it is, मला माहिती आहे पॉझिटिव्हच येणार आहे, पण जे काय रिझल्ट येईल आणि जेव्हा येईल ना, मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन आणि ते रिव्ह्यूज किंवा ते रिझल्ट खरे असतील. हे बघा, आपण स्वामी भक्त आहोत, आपण जी सेवा करतो ती आपण मनापासून करतो आणि ती आपण दुसऱ्यांच्याबरोबर शेअर पण करतो. आपलं असं नाही आहे की नाही बाबा चल मला कळलं, मी माझ्यापर्यंतच ठेवलं, मला खूप फायदा झाला, चला बास. नाही, असं जर असतं तर काय उपयोग आहे आपण स्वामी सेवेमध्ये येऊन. स्वामी तेच तर सांगायचे की सगळ्यांना मदत करा, जी काही सेवा असेल ती सगळ्यांपर्यंत पोचवा. आपण यूट्यूबच्या माध्यमातून तेच करतोय की आपण स्वामी सेवा किंवा आपल्याला जे जे सेवा माहिती आहेत, जे जे रिझल्ट्स आपण अनुभवलेत ते आपण तुमच्यापर्यंत पोचवतो. तर इथं मी कुज kubera kuncham, लक्ष्मी कुंचम किंवा धनलक्ष्मी कुंचम हा मी पूजलेला आहे आणि छान अशी माझी पूजा गुरुपुष्यामृत योगावरती झालेली आहे. हा कुंचम घरी येणे हा स्वामींचाच एक स्वामींचीच इच्छा आहे मी असं म्हणेन. आणि हे जे रिझल्ट्स मी तुम्हाला नक्की शेअर करेन. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या ताईंचं नाव आणि त्या ताईंचं यूट्यूब चॅनलचं नाव आणि नंबर मी देत आहे, तर तुम्ही त्यांना फोन करा, तुमचे सगळे प्रश्न, प्राईस, कुरिअर कॉस्ट सगळं त्यांना विचारा, त्या तुम्हाला नक्की हेल्प करतील. आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्यांच्याकडून नक्की घ्या. इथं मी जो तुम्हाला लवंग, तूप आणि भीमसेनी कापूरचा जो उपाय सांगितलेला, जो सात लवंगाचा उपाय होता, तो मी इथं केलेला आहे. छान त्याचा धूर घरभर पसरवलेला आहे आणि इथं तो जाळलेला आहे आणि उत्तर दिशेकडे तो दिवा मी ठेवून दिलेला आहे. तर तुम्ही पण काय काय सेवा केल्या किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. Shri Swami Samarth.